नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. करोनानंतर काय घडलं त्याचा एक नेमका आणि नक्की पुरावा तुमच्यासमोर मी आत्ता देतोय. विशेषतः करोना काळामध्ये अडीच वर्ष वृत्तपत्र बंद झाली होती आणि त्यानंतर नियमित वृत्तपत्र वाचणाऱ्यांना वृत्तपत्राविना जगण्याची सवय लागली. मी स्वतः पत्रकार, गेली अनेक वर्षे मी दररोज नित्यनियमानं करोनाआधी जवळपास बारा ते पंधरा दैनिक साप्ताहिक वाचत असे, पण करोनानंतर या दिवसात आता माझ्याकडे एकही वृत्तपत्र येत नाही. थोडक्यात काय, तर आपल्या या राज्यातल्या प्रत्येक वृत्तपत्राचा खप झपाट्यानं आणि अतिशय खाली आलेला आहे. तरीही महाराष्ट्र शासनाच्या जाहिरात विभागाकडे, माहिती आणि जनसंपर्क विभागाकडे जर तुम्ही माहितीच्या अधिकारात माहिती घेतली तर तुमच्या ते लक्षात येईल की पूर्वीचीच ती खपाची खोट्या आकडेवारी देऊन वृत्तपत्र शासनाला फसवत आहेत. कोट्यावधी रुपयांच्या जाहिराती ते वसूल करतायत. अर्थातच माहिती आणि जनसंपर्क खात्यातले जे जाहिरात विभागाशी संबंधित असतात ते त्यात सामील असतात, त्यांचं त्यात पर्सेंटेज ठरलेलं असतं, त्यामुळे वृत्तपत्रांची चांदी होते. मित्रांनो, हा विषय सकाळ वृत्तपत्रावरून मला आठवला. जे नेमकं घडलं आहे ते फार धक्कादायक आहे. म्हणजे सकाळ वृत्तपत्र पवारांच्या मालकीचं, त्या सकाळ वृत्तपत्रातले काही संपादक किंवा तेथे काम करणारे अतिशय मराठा फॉलोअर आहेत. ते ब्राह्मणांच्या विरोधात अनेकदा उघड बोलतात, उघड भूमिका घेतात आणि त्याही पलीकडे सांगतो की जेव्हापासून मराठा आंदोलन पेटलेलं आहे तेव्हापासून सकाळ वृत्तपत्रानं मराठ्यांची बाजू घेत ब्राह्मणांवर टीका सुरू केली आहे. हे जेव्हा सुज्ञ पुणेकरांच्या लक्षात आलं तेव्हा ज्यांच्या भरवशावर सकाळ वृत्तपत्र मोठं झालं त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या, विशेषतः पुणे शहरातल्या जवळपास समस्त ब्राह्मणांनी सकाळ वृत्तपत्र विकत घेणं बंद केलं.
थोडक्यात काय, तर सकाळचा खप एवढा खाली आला की शेवटी या वृत्तपत्राचे जे प्रतिनिधी आहेत ते पुण्यातल्या अनेक घरातून जाऊन विचारायला लागले की तुम्ही आमचं वृत्तपत्र विकत घेणं का बंद केलं? अतिशय स्पष्ट वक्ते असे पुण्यातले ब्राह्मण, त्यांनी नेमका शब्दात सांगून टाकलं की तुम्ही सतत ब्राह्मणांना भडकवण्याच्या बातम्या देता, त्यांच्या विरोधात आहात, ब्राह्मणांना किंवा मराठ्यांपासून इतरांना, इतर जातींना तुमची तोडण्याची किंवा तुमच्या समाजाची दूर करण्याची प्रवृत्ती समस्त हिंदूंना घातक ठरते आहे, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, ब्राह्मणांचा हा निर्णय योग्य आहे. विनाकारण ब्राह्मणांना डिवचायचं, त्यांना कमी लेखायचं, ते ब्राह्मण अमुक एखाद्या वृत्तपत्राला किंवा जो मालक किंवा जे शरद पवार या पद्धतीच्या आंदोलनामध्ये आंदोलनाला चिथावणी देत ब्राह्मणांचं विनाकारण महत्त्व कमी करण्यात, त्यांना छळण्यात आनंद मानत आहेत, त्यावर विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा पुण्यातल्या घेत घेतलेल्या ब्राह्मणांची ही भूमिका मनापासून आवडते आहे. पण मित्रांनो, हे घडता कामा नये. विशेषतः विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मला हे सांगायचं आहे की हिंदूंमध्ये ही जी दुही निर्माण होते आहे, जी गॅप तयार झाली आहे, जो एकमेकांविषयीचा द्वेष वाढला आहे, त्यातून फायदा नेमका मुसलमानांचा आहे. जे हिंदू नाहीत ते याकडे गमतीनं आणि कुत्सित नजरेनं बघतायत. त्यामुळे शरद पवारांच्या या भूमिकेवर किंवा ब्राह्मणांनी टाकलेल्या बहिष्कारावर मी फार खुश आहे असं नाही. वास्तविक सकाळ वृत्तपत्रानं देखील या पद्धतीची भूमिका न घेता या उलट समस्त हिंदूंमध्ये कशी एकी राहील आणि मराठा मराठेतर या पद्धतीची दुफळी कशी माजणार नाही त्यावर लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. याच जाती संदर्भात आणखी एक अत्यंत महत्त्वाचा पुरावा तुमच्यासमोर मांडायचा आहे. विजय वडेट्टीवार ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत.
ते निवडून येऊ नयेत असं दोघांना वाटतं. त्यापैकी एक आहेत त्यांच्याच पक्षाच्या खासदार प्रतिभा धानोरकर आणि दुसरे आहेत पत्रकार hemantjoshi. वडेट्टीवार यांनी का निवडून येऊ नये त्याचे नेमके आणि नक्की पुरावे, जर याच वडेट्टीवारांना उमेदवारी दिल्या गेली तर मी नक्कीच ते धक्कादायक पुरावे त्या निवडणूक प्रचारादरम्यान उघड करणार आहे. ज्या वडेट्टीवारांनी या विधानसभेची, विधानभवनाची शान घालवली, का घालवली, कशी घालवली ते देखील नेमकं तुम्हाला सांगणार आहे. म्हणून वडेट्टीवार पद्धतीचे उमेदवार पुन्हा पुन्हा आमदार होता कामा नयेत असं अगदी मनापासून वाटतं. पण प्रतिभा धानोरकर यांचा दावा मात्र थोडासा विचित्र आहे. अगदी सकाळ पद्धतीनं जातीयतेचं बीज पेरणारा. प्रतिभा धानोरकर किंवा त्यांचे दिवंगत यजमान बाळू धानोरकर, धानोरकर दाम्पत्य आणि वडेट्टीवार दोघेही काँग्रेसचे असून देखील त्या दोघात विस्तव जात नाही. चंद्रपूर जिल्ह्यात या दोघांचा दोघांचे वेगवेगळे गट आहेत. प्रतिभा धानोरकर यांचा कुणबी समाज चंद्रपूर जिल्ह्यात त्याचं राजकीय वर्चस्व आहे. किंबहुना सुधीर मुनगंटीवार यांचा लोकसभेला पराभव झाला, त्याचं प्रमुख कारण सुधीर मुनगंटीवार हे कुणबी नव्हते आणि प्रतिभा धानोरकर ह्या कुणबी होत्या. किंबहुना त्याच पद्धतीचा प्रचार त्या दरम्यान केला गेला आणि प्रतिभा धानोरकर यांनी मुनगंटीवारांना लोकसभेला चारी मुंड्या चीत केलं. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा, धक्कादायक मुद्दा असा की अलीकडे याच चंद्रपूरमध्ये कुणबी समाजाचं महाअधिवेशन पार पडलं आणि ते अधिवेशन नेमकं मला असं वाटतं ब्रह्मपुरीला होतं. या अधिवेशनामध्ये काँग्रेसच्या खासदार, जी काँग्रेस जातपात मानत नाही, साऱ्या जातींना घेऊन चालते, हे जे वर्णन काँग्रेसला लागू पडतं त्या काँग्रेसच्या खासदार त्या कुणबी समाजाच्या महाअधिवेशनात जाहीर सभेत जाहीर भाषणातून म्हणाल्या की अमुक एखादा उमेदवार, मग तो लोकसभा लढवत असेल किंबहुना विधानसभा, तो जर आपल्या समाजाचा असेल तर त्याचा पक्ष न बघता त्याला निवडून द्यायला हवं. वास्तविक काँग्रेसनं त्यांच्या या विधानावर आक्षेप घ्यायला हवा होता, त्यांच्यावर कडक ॲक्शन घेणं गरजेचं होतं, परंतु काँग्रेस ते करणार नाही. काँग्रेस थकलेली आहे, भागलेली आहे. त्यांना धानोरकरसारख्या महापराक्रमी नेत्यांची, खासदारांची गरज आहे. त्यानंतर त्या भाषणात त्या हे पण म्हणाल्या की ज्याची जेवढी टक्केवारी तेवढी त्याची हिस्सेदारी. तर विधानसभेला देखील या पद्धतीनं कुणबी समाजाला प्राधान्य या चंद्रपूर जिल्ह्यात मिळायला हवं. त्यामुळे जर ब्रह्मपुरीतून वादग्रस्त विजय वडेट्टीवार यांना यांची उमेदवारी जर रद्द केल्या गेली, त्याच्याऐवजी जर दुसरा एखादा कुणबी समाजाचा उमेदवार तेथे दिला गेला तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. किंबहुना धानोरकर यांचा तो तसा प्रयत्न आहे आणि त्यांच्या प्रयत्नांना यावेळी यश येईल असं दिसतं. त्याही पलीकडे जाऊन एक धक्कादायक माहिती तुम्हाला सांगतो. जर विजय वडेट्टीवार यांना ब्रह्मपुरीतून उमेदवारी दिल्या गेली तर विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात महायुतीनं चुकून कुणबी समाजाचा उमेदवार दिला नाही तर त्या ठिकाणी अपक्ष म्हणून अमुक एखाद्या कुणबी समाजाच्या प्रभावी नेत्याला उमेदवारी दिल्या जाईल, त्याला तसं उभं राहण्यास सांगितलं जाईल आणि चंद्रपूर जिल्ह्यातला अख्खा कुणबी समाज त्या ब्रह्मपुरीमध्ये त्या अपक्ष उमेदवाराच्या पाठीशी किंवा जर कुणबी समाजाचा उमेदवार प्रसंगी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा जरी असला तरी साराच्या सारा कुणबी समाज त्याच्या पाठीशी साम दाम दंड भेद सारे उपाय त्याच्या पाठीशी उभे करून त्याला निवडून आणेल आणि नेमकी हीच वस्तुस्थिती आहे. थोडक्यात काय तर वडेट्टीवार यांचं देऊळ पाण्यात आहे, जे मला देखील मनापासून भावलं आहे. खासदार प्रतिभा धानोरकर त्या महाअधिवेशनात एक अतिशय महत्त्वाचं वाक्य बोलून गेल्या. त्या म्हणाल्या की ज्या ब्रह्मपुरीतून मी भाषण करते आहे त्या ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व या दिवसात अल्पसंख्याक समाजाचा नेता करतो आहे. अर्थातच ते विजय वडेट्टीवार जे कुणबी समाजाचे नाहीत. थोडक्यात काय तर अगदी उघड भूमिका धानोरकरांनी त्या ब्रह्मपुरीमध्ये वडेट्टीवार यांच्या विरोधात घेतली आहे. फक्त त्यांच्या त्या विरोधी भूमिकेला जातीयतेचा जो रंग त्यांनी चढवला तो योग्य नाही. किंबहुना आपल्या या राज्यामध्ये आपण समस्त हिंदू जेव्हा जातीपातींमध्ये विभागले जातो आहे तेव्हा मनापासून वाईट वाटतं. आपली जातींमधली वाढले वाढणारी जी दरी आहे ती आपल्याला खोल खाईत नेऊन सोडणारी आहे. शेवटी एकच महत्त्वाचं वाक्य की ब्रह्मपुरी मतदार विधानसभा मतदारसंघात विशेषतः भारतीय जनता पक्ष महायुतीला त्या वडेट्टीवारांना घरी पाठवण्याची ही नामी संधी चालून आलेली आहे. विशेषतः मुनगंटीवार आणि फडणवीसांनी आपलं डोकं लढवून तेथे जर नेमका उमेदवार उभा केला तर विविध मार्गांनी त्या विधानभवनात त्रासदायक ठरलेले वडेट्टीवार निदान काही वर्ष तरी घरी गप्प बसतील. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.